कृष्णा आणि कोयनेचा प्रीतिसंगम असलेलं हे कराड. खरं तर कराडने अत्यंत चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राला नेतृत्व दिलं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या रूपानं महाराष्ट्राला एक दमदार नेतृत्व, दमदार नेता या ठिकाणी मिळाला आणि याच यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारानं चालणारं एक उमदं तरुण नेतृत्व म्हणजेच आमदार डॉक्टर अतुल सुरेश भोसले. अतुल बाबांच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर अतुल बाबा हे आज अत्यंत चांगले प्रशासक, अत्यंत चांगला नेता म्हणून महाराष्ट्राला परिचित होत आहेत. डॉक्टर अतुल भोसले यांच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर शून्यातून विश्व करण निर्माण करणारा हा युवा नेता. अतुल बाबांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात दोन हजार चार साली केली. मात्र डॉक्टर अतुल भोसले यांच्या घराण्याला खूप मोठा राजकीय आणि सामाजिक मोठा वारसा आहे. सहकार क्षेत्रातील अत्यंत मोठं दबदबा आणि अत्यंत चांगलं शिस्तबद्ध असणारं घराणं म्हणजेच मोहिते आणि भोसले कुटुंबीय. महाराष्ट्राचे माजी मंत्री स्वर्गीय यशवंतराव मोहिते याचबरोबर सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतराव भोसले यांचे ते नातू. डॉक्टर अतुल बाबांनी आपला जीव संघर्षमय जीवन प्रवास गेल्या पंधरा ते सतरा वर्षामध्ये आपणास थक्क करून जाणार आहे. डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी दोन हजार चार सालापासून प्रत्यक्ष समाजकारण आणि राजकारणात सुरुवात केली. सुरुवातीच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून योगचे सातारा जिल्हा अध्यक्ष म्हणून काम केलं. दोन हजार नऊ साली त्यांना कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून शरद पवार यांनी अधिकृत उमेदवारी दिली. मात्र आम विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील यांच्या विरोधात त्यांना पराभव पत्करावा लागला. त्यानंतरच्या काळामध्ये अतुल बाबांनी दोन हजार चौदा साली कराड दक्षिणमध्ये पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांच्यासमोर मोठं आव्हान उभं केलं होतं आणि याचवेळी अगदी राज्यातील नव्हे तर देशातील मीडियानी याची दखल घेतली आणि असा कोण चेहरा आहे की मुख्यमंत्र्यांच्या विरोधात एक पस्तीस अडतीस वयाचा तरुण हा बिग फाईट देतोय. मात्र मोठी लढत झाली आणि यामध्ये डॉक्टर अतुल भोसले यांना पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतरच्या काळामध्ये दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये सुद्धा न खचता डॉक्टर अतुल बाबांनी पृथ्वीराज चव्हाण यांना अक्षरशः मेटाकुटीला आणलं आणि अवघ्या नऊ हजारच्या मतांनी ते पराभूत झाले. म्हणजे पृथ्वीराज चव्हाण यांनी काटावर विजय संपादन केला.
एकामागं एक पराभवाचे धक्के बसत होते अतुलबाबांना, मात्र खरं तर हा छावा मागं हटला नाही. मोठ्या जिद्दीनं, मोठ्या साहसानं प्रत्येक गोष्टीला सामोरे गेला. एक एक मावळा कराड दक्षिणमधला आपल्यासोबत घेऊन निष्ठावंत मावळ्यांची फौज उभी केली आणि बघता बघता दोन हजार चोवीस साली इतिहास घडला. माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि दिग्गज नेते पृथ्वीराज चव्हाण यांचा तब्बल एकोणचाळीस हजार मताधिक्यानं या उमद्या नेतृत्वानं पराभव केला. डॉक्टर अतुल भोसले हे नाव संपूर्ण महाराष्ट्रात आज आदरानं घेतलं जातं. हा कोण युवा नेता आहे की हा या नेत्यानं पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव केला? क जर अतुल बाबांच्याबद्दल सांगायचं झालं तर सहकाराच्या माध्यमातून अत्यंत चांगलं काम अतुल बाबा गेली सतरा अठरा वर्ष अविरतपणे करतायत. यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखाना, यशवंत कृष्णा सहकारी बँक, आज सहकार महर्षी जयवंतराव भोसले सहकारी पतसंस्था, याचबरोबर कृष्णा रुग्णालयाच्या माध्यमातून प्रचंड मोठं काम आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले हे करतायत. कृष्णा रुग्णालयाच्या माध्यमातून कोरोनाच्या काळामध्ये हजारो रुग्णांना मोफत उपचार आणि हजारो रुग्णांचं जीव वाचवण्याचं काम कृष्णा रुग्णालयाच्या माध्यमातून झालं. डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचे वडील डॉक्टर सुरेश बाबा भोसले यांच्या अत्यंत चांगलं नियोजनबद्ध देखरेखीखाली कृष्णा रुग्णालयाची महती आता देशभर आहेच. मात्र आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचा राजकीय संघर्ष खूप मोठा आहे. अनेक राजकीय संघर्ष करणारे नेते पाहिले, मात्र इतका राजकीय संघर्ष एका युवा नेत्याला खूप कमी वयात आला हे दुःखसुद्धा होतं. मात्र या संघर्षातून उभं झालेलं नेतृत्व जे आहे ते डॉक्टर अतुल भोसले यांच्याकडे पाहिल्यानंतर नक्की समजतं. तर आता दहा अकरा वर्षापूर्वी डॉक्टर अतुल भोसले यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि खऱ्या अर्थानं अतुल भोसले हे राज्याच्या राजकारणावर दिसू लागले. दुसरा अँगल जर पाहिला तर डॉक्टर अतुल भोसले हे राज्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांचे ते जावई आणि विलासराव देशमुख यांची शिस्तबद्धपणा, यांचा संघटन कौशल्य हे त्यांच्या जावयामध्ये दिसून येतं, अशी टिप्पणी अजितदादा पवार यांनी काही दिवसापूर्वी केली होती. आणि विधिमंडळात ज्यावेळी अजित पवार आणि डॉक्टर अतुल भोसले हे समोरासमोर आले त्याचवेळी त्यांनी सांगितलं की अरे अतुल, तू सासऱ्यांसारखा म्हणजेच स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्यासारखाच तू दिसतोय, पेहरावा दिसतोय तुझा, उमदा आणि रुबाबदार चेहरा. म्हणजे ही जो ही गोष्ट खरं तर सगळ्या महाराष्ट्रानं पाहिली. आणि अशाच वेळी डॉक्टर अतुल भोसले यांचं नेतृत्व हे महाराष्ट्रातला विकासात्मक आश्वासक चेहरा म्हणून समोर येत आहे. आगामी पंचवीस वर्षाच्या काळामध्ये अतुल भोसले हे राज महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठं नेतृत्व म्हणून आपणा सर्वांच्या समोर दिसणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू, अत्यंत जवळचे आमदार आणि लाडके आमदार म्हणून आमदार डॉक्टर अतुल भोसले यांचा उल्लेख होतो. विशेषतः डॉक्टर अतुल भोसले हे लातूरचे स्वर्गीय विलासराव देशमुख यांचे जावई, याचबरोबर आमदार दिलीप सिंह देशमुख यांचे ते जावई असल्यामुळं, आणि महत्त्वाचं म्हणजे या निवडणुकी म्हणजे दोन हजार चोवीसची जी निवडणूक झाली आत्ताची, या निवडणुकीमध्ये विजयामध्ये खूप मोठा वाटा उचलणाऱ्या गौरवताई ज्या आहेत त्या डॉक्टर अतुलबाबांच्या सुविद्य पत्नी आहेत. त्यांनी जे काम केलं ते अफाट होतं, कराडकरांना थक्क करून टाकणार होतं. गौरवताईंनी महिला संघटना असेल, सामान्य महिलांच्या असलेल्या अडीअडचणी असतील या जाणून घेण्यासाठी प्रचार यंत्रणेमध्ये स्वतः सहभाग नोंदवला. ही खूप मोठी बाब या ठिकाणी पाहायला मिळते. महत्त्वाचं म्हणजे अतुल भोसले हे आगामी पंचवीस ते तीस वर्षाच्या काळामध्ये महाराष्ट्राचा एक आश्वासक चेहरा, विकासात्मक चेहरा म्हणून समोर येईल. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्यांना त्यांनी आत्तापर्यंत विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या अध्यक्षपदी निवड केली होतीच, मात्र आतासुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठी जबाबदारी ते डॉक्टर अतुलबाबा भोसले यांना देण्याची शक्यता अधिक आहे, कारण त्यांच्याकडे तेवढी कॅपॅसिटी आहे, त्यांच्याकडे तेवढं नेतृत्व गुण आहेत. दुसरा मुद्दा, डॉक्टर अतुल भोसले यांनी गेल्या तीन महिन्यापासून जे आता आमदार झाले, दोन केलेली भाषणं हे खूप काही सांगून जातात विधिमंडळातील. अत्यंत नियोजनबद्ध, अत्यंत प्रत्येक गोष्टीवर बारकाईनं असलेला अभ्यास आणि वक्तृत्व गुण हे सगळे गुण डॉक्टर अतुल बाबांच्या दिसतात. आणि हे जे जे त्यांचे गुण आहेत ते मुळात त्यांचे आजोबा स्वर्गीय यशवंतराव मोहिते के माजी सहकार व अर्थमंत्रीसुद्धा होते महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये. त्यानंतर सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतराव भोसले असतील, त्यांचे वडील असतील डॉक्टर सुरेशबाबा भोसले यांच्यासारख्या दिग्गज लोकांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्याच खरं तर कुटुंबातील हे व्यक्तिमत्व, याचबरोबर त्यांचे सासरे स्वर्गीय विलासराव देशमुख आणि आमदार दिलीपसिंह देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आशीर्वादानं हे एक उमदं नेतृत्व महाराष्ट्राला मिळालेलं आहे. आगामी काळामध्ये अतुल भोसले हे खूप मोठ्या उंचीवर या ठिकाणी येत्या वीस ते पंचवीस वर्षात, तीस वर्षाच्या काळामध्ये तुम्हाला गेलेले दिसतील. किंबहुना महाराष्ट्राचं नेतृत्वसुद्धा करताना ही व्यक्ती आपणास आपण आपणास समोर येईल, एवढंच मात्र नक्की. आज डॉक्टर अतुलबाबा भोसले, आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचा वाढदिवस आहे. आमच्या महाराष्ट्र लाईव्ह परिवार, आमच्या यशवंत नगरी परिवाराच्या वतीनं डॉक्टर अतुलबाबा भोसले यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.